Yes, okay, I am okay. <clears throat> चला, नमस्कार. काय काय गोष्ट करता म्हणजे? अरे बाबा, मला काल रात्री झोपेतच कॉल आला. कोणाचा? झोपेत माझ्या एका स्टुडंटचा कॉल आला, टीचर रिझल्ट लागला. मी दचकून उठले आणि म्हटलं, अरे रिझल्ट लागला, मला कसं माहीत पडलं नाही? रिझल्ट लागला, खरंच लागला का? तर विद्यार्थ्यांनो, तुमचा नवोदयचा रिझल्ट आहे ना, तुमची एक्झाम झाल्यानंतर दोन महिन्याच्या नंतर रिझल्ट लागणार आहे. म्हणजे काय की तुमचा रिझल्ट दोन after two month after two month result अजून आजपासून दोन महिन्यांनी नाही लागणार आहे बाबांनो, घाबरू नका. तर तुमचा रिझल्ट तुमची एक्झाम झाल्यापासून म्हणजे अठरा जानेवारीपासून तुमचा दोन महिन्याच्या नंतरच तुमचा रिझल्ट लागणार आहे. काय असतं ना की कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा रिझल्ट किंवा कुठल्याही ह्याचा जो रिझल्ट असतो ना, मोठमोठ्या एक्झाम ज्या असतात किंवा बोर्ड एक्झाम जे असतात ना, त्याचा रिझल्ट जो असतो तो आफ्टर फोर्टी फाईव्ह डेज असतोच, बरोबर आहे. पण नवोदयचा आत्तापर्यंतचं जर ॲनालिसिस केलं ना, तर नवोदयचा रिझल्ट जो आहे तो नवोदयचा रिझल्ट हा आफ्टर टू मंथ एक जो असतो, म्हणजे डेट ऑफ एक्झाम जी असते ना, डेट ऑफ एक्झामच्या आफ्टर टू मंथ लागत असतो. ठीक आहे. तर आज या व्हिडिओमध्ये एक्झाम डेट किंवा सॉरी एक्झाम डेटच्या नंतर आपला एक्झॅक्ट रिझल्ट डेट काय असणार आहे ती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे आणि आणखीन भरपूर काही मुद्दे जे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. ठीक आहे. तर चला बघा विद्यार्थ्यांनो, आपण कधी कधी काय होतं की आपल्याला माहीत राहत नाही की काही गोष्टी आणि मग आपण त्याच्यामध्ये अडकून जातो. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय शिकणार आहे, are going to know real information about result date, website and cut off. Okay, म्हणजे काय, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहे तर खरी खुरी माहिती तुम्हाला मिळणार आहे. रिझल्ट डेट काय असेल, वेबसाईट कुठली असेल, कट ऑफ कुठला, कट ऑफ कसा लागतो किंवा कट ऑफ लागतो की नाही हाच मुळात प्रश्न आहे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुमचा थोडा लॉस होऊ शकतो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. तर चला बघा विद्यार्थ्यांनो, नमस्कार. मी प्राध्यापक कुसुम विजय रेखाते तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आपली स्वामी मल्टी एज्युकेशन सेंटर मागच्याच वर्षी आपण ऑनलाईन स्टार्ट केलं होतं आणि भरपूर यश मिळालेलं आपल्याला. ऑफलाईन नंतर ऑनलाईनमध्ये सुद्धा यश मिळालेलं आहे आणि यावर्षी आपले नवोदयमध्ये मला माहिती आहे की भरपूर विद्यार्थी सिलेक्ट होणार आहेत. ठीक आहे, तर चला आज जे आपण व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी आपण बघणार आहेत त्या गोष्टी आपण डिस्कस करणारच आहे. त्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करू इच्छिते, जर तुमच्याकडे म्हणजे तुमच्या ओळखीतले किंवा तुमचे बहीण भाऊ थर्ड फोर्थ फिफ्थला असतील तर त्यांनासुद्धा नवोदयसाठी नवोदयची प्रिपरेशन करण्यासाठी प्रोत्साहित करा आणि नवोदयचं प्रिपरेशन करण्यास त्यांना आणखी उत्साह वाढवा आणि आपल्या चॅनलला भेट द्यायला सांगा. ठीक आहे, तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे बघणार आहे ते आहे <clears throat> नवोदय रिझल्ट लागला ते कुठं बघायचा, ती वेबसाईट कुठली असेल. तर विद्यार्थ्यांनो, कुठल्याही ऐऱ्या गैऱ्या वेबसाईटवर जायचं नाही. तुम्हाला फक्त वेबसाईट तुमची ही जी गव्हर्मेंट डॉट इन आहे, G O V dot in आहे, ह्याच वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय की तुम्ही याच वेबसाईटवर जाऊन तुमचा रिझल्ट बघू शकता. हीच तुमची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यानंतर रिझल्ट लागल्यावर काय करायचं, तर रिझल्ट लागल्यानंतर काय करावं हे आपल्याला माहीत राहत नाही. आता रिझल्ट लागलेला आहे, मग काय करणार, आपला रिझल्ट आलेला आहे, आपल्याला त्याचे मार्क्स दिसत नाही आहेत. काही टेन्शन घ्यायचं नाही. रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला फक्त आणि फक्त एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे आपल्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन रिझल्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. ओके, आणि तिथे रिझल्ट तुम्हाला फक्त तुमचा रोल नंबर टाकला किंवा डेट ऑफ बर्थ टाकले ना की एवढंच येणार की you are selected in a Navodaya, you are selected in Navodaya. आणि जर तुमचा नंबर नाही लागला तर तिथे फक्त एवढंच येणार की you are not selected in a first list, you are wait in a second list. म्हणजे तुमचं पहिल्या लिस्टमध्ये सिलेक्शन झालेलं नाही, तुम्ही सेकंड लिस्टचा वेट करू शकता. आता काही काहींचं म्हणणं आहे की म्हणजे भरपूर सारे विद्यार्थी आणि भरपूर सारे पॅरेंट्ससुद्धा म्हणतात की आमच्या मुलाचा एका मार्काने नंबर गेला, कट ऑफ लिस्ट एवढी लागली, आज नवोदयची कट ऑफ लिस्ट ही होती ती होती. आता खरंच नवोदयची कट ऑफ लिस्ट लागते का, खरंच नवोदयला कट ऑफ लिस्ट असते का, हा प्रश्न आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, नवोदयची कुठल्याही प्रकारची कट ऑफ लिस्ट लागत नाही. नवोदयला कुठल्याही प्रकारची कट ऑफ लिस्ट नसते. नवोदय विद्यालयात नंबर लागला हे आपल्याला कसं माहिती होणार, तर नवोदय विद्यालयात नंबर लागला हे आपल्याला माहीत होण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, काहीच नाही, एकदम सिम्पल आहे. ज्या दिवशी नवोदय रिझल्ट लागतो त्याच्या दोन दिवस अगोदर नवोदय समिती आपल्याला मॅसेज पाठवते किंवा नवोदय समिती जाहीर करते की उद्या किंवा परवा, म्हणजे सपोज आता तुमचा रिझल्ट जो आहे तो दोन महिन्यानंतर लागणार आहे, बरोबर आहे. दोन महिन्यानंतर म्हणजे कसा की तुमच्या अठरा जानेवारीला पेपर झाला होता, अठरा जानेवारी ते अठरा फेब्रुवारी वन मंथ, अठरा फेब्रुवारी ते अठरा मार्च आपण टू मंथ पकडूया. पण होतं काय की म्हणजे एक दोन दिवस इकडे तिकडे होऊन जातात, तर त्यामुळे काहीच टेन्शन घ्यायचं नाही. पुढल्या आठवड्यात म्हणजेच पुढच्या आठवड्यात म्हणजे कसं की तुमचा वीस ते तीसच्या दरम्यान तुमचा रिझल्ट लागून जाईल. मी तर म्हणते पंचवीसच्या आसपासच तुमचा रिझल्ट लागेल. ठीक आहे, एक्झॅक्ट डेट ही कोणालाही माहीत राहत नाही, नवोदय समिती कोणाशीही डिस्कस करत नसते. आणि तिथं तर कट ऑफ लिस्ट लागण्याचा प्रश्नच येत नाही. कुठल्या विद्यार्थ्याला किती मार्क्स मिळालेले आहे हे सुद्धा कळत नाही. जर तुम्हाला माहितीच करून घ्यायचं असेल किंवा तुमचे पेपर तुम्हाला परत हे करायचं असेल, म्हणजे बघायचंच असेल, तर त्यासाठी भरपूर मोठी प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस केल्यानंतरच आपण तसं क म्हणजे आपला मार्क्स जे आहेत ते बघू शकतो, फक्त बघू शकतो बरं का. आपण तिथे कुठलंही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही किंवा काही करू शकत नाही. नंबर कोणाचा लागलेला आहे कोणाचा नाही लागलेला आहे हे फक्त त्या विद्यार्थ्यालाच कळतं, कारण त्या विद्यार्थ्याला मॅसेज येतात, बरोबर आहे की नाही. मग यासाठी आपल्याला नवोदयची वेबसाईट जी आहे, अधिकृत वेबसाईट जी आहे तीच काय करायची आहे, आपल्याला त्याच वेबसाईटवर जायचं आहे, त्याच वेबसाईटच्या दिशेने जायचं आहे. आणि ती वेबसाईट आहे Navodaya dot G O V dot in. ह्या वेबसाईटलाच तुम्हाला भेट द्यायची आहे. किंवा तुम्हाला तेही कळत नसेल ना तर गुगलला जायचं, सरळ सरळ गुगलला विचारायचं की नवोदयची अधिकृत वेबसाईट कुठली आहे, बरोबर सांगते आपल्याला गुगल बाबा. ठीक आहे, सगळ्यात चांगला गुगल बाबा. ओके, नंतर तुम्ही समजा आता आत्ता you are in a Navodaya, ठीक आहे, समजा तुम्ही नवोदयमध्ये सिलेक्ट झालात. Okay, if you are selected in a Navodaya then Navodaya calls you if you don't know the result. जर तुम्हाला रिझल्ट माहीत नसेल तर नवोदय तुम्हाला कॉल करते. म्हणजे कसं, चक्क बघा, समजा फॉर एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला, एक समजून देते काय, एखादा विद्यार्थी आता एक्झाम झाली आहे, आता सगळ्यांच्या जवळपास एक्झाम संपल्या संपत आलेल्या आहेत, फक्त स्टेट बोर्डच्याच काही एक्झाम राहिलेल्या आहेत, सी बी एस ई वगैरे यांच्या एक्झाम संपलेल्या आहेत. काही विद्यार्थी आपल्या मामाच्या गावाला जातात किंवा कुठे जातात, आईवडिलांपासून थोडे दूर जातात, किंवा एखाद्याचा मोबाईल खराब होतो, किंवा एखाद्याला काहीतरी प्रॉब्लेम येतात मोबाईलमध्ये, किंवा एखाद्या मोबाईल बघणंच होत नाही कामाच्या व्यापामध्ये, तर अशा वेळेस रिझल्ट लागला का आणि हे झालं का माहीत नसतं बरं का. मी तुम्हाला माझा अनुभव सांगते. मी म्हणजे <clears throat> माझा मुलगा पण नवोदयला आहे. हां, तर बघा, जेव्हा आम्ही म्हणजे माझ्या मुलाचा रिझल्ट लागला ना तेव्हा काय झालं की आम्हाला माहितीच नव्हतं की रिझल्ट लागला म्हणून, कारण तेव्हा अचानक म्हणजे हे झालं होतं की बुवा आम्हाला अचानक गावाला जायला जावं लागलं होतं. त्याच्यामुळे आम्ही मोबाईल म्हणजे आमचा तेव्हा मोबाईलचं आणि आमचं थोडंसं भांडण झालेलं होतं म्हणूया आपण, ठीक आहे. तर मग आम्हाला माहितीच नव्हतं, पण नवोदयवाल्यांचा जेव्हा कॉल आला की त्यांनी सांगितलं, मग म्हणजे अननोन नंबर होता, मी कॉल उचलला, म्हटलं कोण आहे, तर बोलले आम्ही नवोदय अकोला बाभुळगाव इथून बोलतो आहे आणि तुमच्या मुलाचं सिलेक्शन झालेलं आहे, तुमचा मुल तुमचा मुलगा नवोदयमध्ये सिलेक्ट झालेला आहे, तर तुम्हाला येऊन ॲडमिशन करून घ्यायची आहे. आठ आठ ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत आणि तुमची ॲडमिशन कन्फर्म करायची आहे. म्हणजे चक्क इतका आनंद झाला होता ना मला की विचारूच नका. आम्ही उड्याच मारल्या, खूप खूप उड्या मारल्या की अरे बापरे, आपला नंबर लागला आणि आपल्याला माहीतसुद्धा नाही आहे की म्हणजे नंबर लागला आहे म्हणून. म्हणजे चक्क माझा मुलगा तर त्याला ॲडमिशन त्याचा नंबर लागला आहे हे बघून त्याच्या डोळ्यात आसू आले की आनंदाचे अश्रू अश्रू आले की बापरे माझा नंबर लागला आहे. खूप खूप खुश झाला होता तो. म्हणजे नवोदय आपल्याला कुठेही डाऊल करत नाही. काय होतं की आपल्याला जरी माहीत नसलं ना की आपला रिझल्ट लागला आहे तरीसुद्धा नवोदयकडे ती लिस्ट येतात, त्या त्या जिल्ह्याची त्या त्या जिल्ह्याकडे समिती लिस्ट पाठवते आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्याला कॉन्टॅक्ट करून त्याची ॲडमिशन कन्फर्म आहे की नाही हे कन्फर्मेशन जेव्हा मिळतं ना तेव्हाच नवोदय पुढच्या लॅटरल एंट्रीसाठी किंवा पुढच्या लिस्ट सेकंड लिस्टसाठी नावं पाठवते. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गोंधळ इथे होत नाही, तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, ठीक आहे. तर बघा नवोदयची, हां मग राहिला प्रश्न आता नवोदयची कट ऑफ लिस्ट लागते का? अजिबात नवोदयची कट ऑफ लिस्ट लागत नाही. नवोदयची कट ऑफ लिस्ट कधीही लागत नाही, नवोदयला कधीही कट ऑफ लिस्ट लागत नाही, ठीक आहे. तर ॲडमिशन कोण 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 म्हणजे ॲडमिशन आपल्याला घ्यायची आहे आणि ॲडमिशनसाठी कुठले कुठले कागदपत्र लागतात, कोणकोणते कागदपत्र लागतात हे जर आपल्याला माहीत करून घ्यायचं असेल <clears throat> तर आपण एक कमेंट बॉक्समध्ये फक्त कमेंट करायची आहे की येस मॅडम, आम्हाला कागदपत्र जाणून घ्यायचे आहेत, ठीक आहे. तर मी तो व्हिडिओ सेपरेट बनवणार आहे आणि त्या व्हिडिओसाठी आपण वाट बघायची आहे, ठीक आहे. तर तोपर्यंत तुमच्या रिझल्टसाठी गुड लक. ओके, रिझल्टसाठी गुड लक का बरं देते आहे मी, कारण आपण जेव्हा म्हणजे कुठलाही रिझल्ट आला ना की व्यक्ती काय करतो माहिती आहे का, देवाजवळ जातो, हे बाप्पा माझा रिझल्ट चांगला लागू दे, मला चांगला मार्क्स मिळू दे, माझा नंबर लागू दे, हे बाप्पा असं होऊ दे, हे बाप्पा तसं होऊ दे. आई पण बाबा माझ्या देवा देवा माझ्या मुलाचा नंबर लागू दे, बाबा माझ्या मुलीचा नंबर लागू दे. खूप खूप मस्का मारतो आपण देवाला, हे की नाही. मग त्यासाठी तुम्हाला गुड लक, मारा मस्का मारा देवाला. आता नेक्स्ट काय की तोपर्यंत तुम्ही मस्काही मारायचा आहे आणि आपल्या फॅमिलीसोबत फुल एन्जॉय करून घ्यायचा आहे, कारण रिझल्ट लागला की थोडा काय थोडा खट्टा थोडा मिठा असणारच आहे, कुछ खट्टा कुछ मिठा असणारच आहे. ज्याचा नंबर लागेल त्याला मिठा असेल, ज्याचा नंबर नाही लागणार त्याला खट्टा होईल. पण ज्यांचा नंबर नाही लागणार ना त्यांनी टेन्शन नाही घ्यायचं आहे. तुम्ही नवोदयाची एक्झाम दिली आहे म्हणजे तुम्ही एकदम परफेक्ट आहात. आणि हो, मी आता तुमचे दोनच मिनटं घेणार आहे, ते म्हणजे की आपली नवीन बॅच सुरू होत आहे एक एप्रिलपासून. जे विद्यार्थी नाईन्थ सॉरी हां जे विद्यार्थी एटला असतील आणि जे विद्यार्थी थर्ड फोर्थ किंवा फिफ्थला असतील अशा विद्यार्थ्यांसाठी आपण नवोदयाची नवीन बॅच सुरू करत आहे. तर नवीन बॅचला ॲडमिशन घेण्यासाठी कॉल करायचा आहे nine seven triple six nine two six nine फाईव्हवर. Okay, त्यानंतर आपण बघणार आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, बघणार म्हणजे मी सांगते तुम्हाला की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला एकदा भेट द्या, भेट दिलीच आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओ बघतच आहात तर तुम्ही नक्कीच चॅनलवर जुने असाल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. ठीक आहे, तोपर्यंत आपण रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला काय काय लागतं त्याचा विचार करूया. आणि रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला फक्त तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि तुमचा रोल नंबर पाहिजे. ओके, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि तुमचा रोल नंबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे तुमचा रिझल्ट तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. ठीक आहे, कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. ओके, चला तर मग आता विद्यार्थ्यांनो तुमच्या रिझल्टची उलटी गिनती सुरू झालेली आहे. Tick tick one two three four five आणि फटाफट रिझल्ट तुमचा लागणार आहे. त्या अगोदर आपण एकदा काय करूया की एक फटाफट काय करू आपण न आपला जो व्हिडिओ आहे तो एकदा रिकॉल करूया आणि फास्टमध्ये मस्तपैकी आपला दिवस एन्जॉय करूया. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, भेटूया रिझल्टच्या दिवशी. ओके, रिझल्टच्या दिवशी आपण भेटायचंच आहे आणि मस्तपैकी रिझल्टचा आनंद घ्यायचा आहे. Okay, bye bye.